आलं इथं चालतंय वापरकर थांबू का एक शब्द इथं? मोदीचं काय हिटलर मुसलमान सारखा ते हुकुमशाही निर्माण करायला का ते?
गावाला हे बा, नाही नाही, हे बा, म्हणून राहिलं म्हणजे गाव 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 पुढं काय राव करत नाही हो.
हा, हे काला सही शिका देईल ते?
तर त्याच्यामुळे तुमची गाडी जाऊ द्या, आमच्या सगळ्या गावाल्याचा विरोध आहे.
तुमचं बेनिफिट आहे त्याच्यात. आम्ही पदयात्रा झाली बा, कागदोपत्री दाखवायला काही चुतिया बनवायला का आम्हाला?
या ते गावाचे कारकिर्दी म्हणून एक तुम्हाला बोलून राहिलो मी.
हा? सरपंच बिलकुल देणार नाही तुम्हाला सही शिका, बिलकुल चालते वा, बिलकुल जा तुम्ही.
आम्ही एक तुम्ही चालले जा.
वा रे वा, कागदोपत्री करता चुतिया बनवता का आम्हाला?
दोन मिनटं धरा, 2 मिनटं धरा, दोन मिनटं धरा.
त्याचा बेनिफिट तुम्ही घेता का?
असं ठीक आहे.
गाडी का असं पाण्यावर चालली का ती? हा?
मोदी सरकारचा रथ गावकऱ्यांनी हाकलून लावला. भारत सरकारच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या दृष्टीने गावोगावांमध्ये संकल्प रथ फिरवण्यात येत आहे. परंतु या संकल्प रथामधून केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा प्रचार होत असल्याचा आरोप नागरिकांनी यावेळी केला आहे. जनतेच्या घामाच्या पैशातून नरेंद्र मोदी हे आपला प्रचार करीत असतील तर खपवून घेणार नाही असा पवित्रा नागरिकांनी घेतला होता. सदर रथावर भारत सरकारऐवजी मोदी सरकार असा नामोल्लेख असल्याने गावकऱ्यांनी यास विरोध केला. पुसद पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या वडगाव येथे पोहोचताच गावातील सरपंचासह नागरिकांनी एकत्र येत या रथासह आलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना आल्या पावली परत पाठवले आणि रथ गावातून हाकलून लावला.
वडगाव गावामध्ये, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, वडगावमध्ये ही मोदी सरकारची हमी या नावाने एक संकल्प म्हणून एक यात्रा वडगावमध्ये आलेली आहे. तर या यात्रेला गावकऱ्याच्या वतीने आम्ही ही यात्रा थांबवलेली आहे. साथियो, ही जी यात्रा आहे या यात्रेमध्ये कोणत्याही प्रकारचं भारत सरकार म्हणून नाव नाही आहे, तर इथं मोदी सरकारची हमी अशा पद्धतीचं नाव तुम्ही पाहू शकता. हे मोदी सरकारची हमी असं नाव आहे आणि हे भारत सरकारच्या नावाने ही संकल्प यात्रा यांनी काढलेली आहे. परंतु भारत सरकारची काढलेली असताना या संकल्प यात्रेवर कोणत्याही प्रकारचा कोणत्याही महापुरुषाचा फोटो नाही आहे, कोणत्याही महापुरुषाचा फोटो नाही आहे. तर या यात्रेवर तुम्ही पाहू शकता हे मोदी, नरेंद्र मोदीचा फोटो आहे, परंतु महापुरुषांचा कोणताही फोटो नाही आहे. ही संकल्प यात्रा मोदी सरकारची हमी या यात्रेला आम्ही विरोध म्हणून हा रथ वडगाववासियांनी इथे अडवलेला आहे. हे तुम्ही पाहू शकता.